हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बरेच दिवस झालं आपले रेग्युलर व्हिडिओ येत नाही. त्याचं कारण असं की आपण ते भाजी घेतलेली होती उक्ती, म्हणजे पहिला प्लॉट घेतला, तो पहिला प्लॉट काढला, त्याची भाजी विकली, दुसराही घेतला आणि दुसऱ्याचा आज रविवार आहे, आज एंड झाला आहे. आज 300च भाजी निघालेली आहे, ती विकायला बाजारात जायचं आहे. आणि आता वाजलेले आहे दुपारचे 1:30 आणि माझा चाललेला आहे इथं स्वयंपाक. तर मी सकाळी भाजी विकायला बाजारात गेले होते, तर येताना मी आणलेले आहे ते कर्नाटक हापूस आहे. हा देवगड किंवा रत्नागिरी हापूस नाही आहे. तर आणि इकडं लावलेला आहे मी कुकर वरण भाताचा, इकडं कणिक मळून घेतलेली आहे. तर कामामध्ये थोडीशी बिझी आहे, त्याच्यामुळं आपले रेग्युलर व्हिडिओ येत नाही. मसाल्याच्या ऑर्डर वगैरे भरपूर येतात, त्या ऑर्डर पण देते, सगळं काम, त्याच्यामुळं वेळ मिळत नाही व्हिडिओ एडिट करायला, व्हिडिओ अपलोड करायला, त्यामुळं थोडंसं मला समजून घ्या. आणि आता आज पहिल्यांदा आंब्याचा रस करणार आहे आणि घरात एवढं गरम होतंय, पूर्ण घामाघूम झालेली आहे मी लय लय. आता तुमची पूनमताई बिझी, कारण तुम्हाला माहिती एप्रिल मे हा माझा भाजीचा सीझन असतो. आणि इकडं आमचा ओमदादा बसलेला आहे आणि ओमदादा लाजतोय. तुम्हाला काय सांगू, असं वाटते ग झोपाव, इतकं दगदग झाली काय ग. आणि आमचा ओम चिवताई पण आमच्याबरोबर भाजी विकायला येत होती बरं का, काल पण आलती. का बोला, का रुसली माझी बाई, का रुसली माझी बाई? एक आंबा खाऊन रुसली बरं का माझी बाई. आणि ह्या मॅडमला अजून आंघोळ घालायची, तिचे केस धुवायचेत, कारण तिचे केस मोठे झालेले आहेत आणि ते केसांना तिला धुता येत नाही. मी कामात असते त्याच्यामुळं. थोडीशी आजीची तब्येत बिघडलेली आहे, सॉरी, त्याच्यामुळं मग तिला त्यासाठी वरण भात लावलं आहे मी. आणि चला आता मी लवकर स्वयंपाक करून घेते, कारण आम्हाला लय भूक लागली. सकाळी 6 वाजता घर सोडलं होतं, भाजी विकून आलो आणि परत शेतात गेलो भाजी आणायला, परत हे बायांना परत सोडलं, सगळं सगळं कामच चाललं, त्याच्यामुळं व्हिडिओ येत नाही, थोडंसं समजून घ्या. आणि ह्याच व्हिडिओला माझे भाजी काढतानाचा व्हिडिओ मी जोडते, म्हणजे तुम्हाला कळेल पूनमताईला खरंच काम आहे का नाही. स्वयंपाक आवरून घेते. स्वयंपाक वगैरे सगळं झालं आमचं, पद्धतशीर जेवण झालेलं आहे आता. आणि आम्ही निघालेलो आहे बाजारला. आणि पोरं लागले तर मागं, पण पोरांना कुठं न्यायचं लयच. काय?
Please mom.
नको नको, काय चिवताई लागली मागं.
प्लीज.
ऊन लय बाळा, ऊन किती, नको बाई, आजारी आजारी पण नको नको.
आम्हाला ऊन नाही. नाही, मी येणार.
ती मावशी कवळत होती तुझ्या मावशी, नको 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 चिऊ. आणि आजी जरा आजारी आहे, तर आजीला वरण भात वगैरे केलं, तर तिला दिलं खायला, थोडंसं खाल्लंय आजीनी. आणि बाप्पू आहे तिथं, बाप्पू आले, बाप्पूंनी जी केलं जेवण, सगळ्यांनी आम्ही जेवण केलं. इकडं आजी बसली पद्धतशीर. बरं आहे का तुला? बरं आहे?
हाय मित्रांनो.
हाय मित्र.
आता मी जाताना तुम्ही गेल्यावर गाडी चालवणार.
कुठली आहे?
नको आबा, आबा.
<laughs> मस्करी केली ग.
हा, तू टेन्शन देऊ नको मला. माणसं निमा जीव घरी, निमा जीव बाजारात. नको येऊ, बाय. आणि चिवताई मागं लागून आता आमच्या बरोबर निघाली बाजारला. तिला नको नको म्हणताय, लय ऊन आहे, आजारी पडल, काय होईल. ती काय ऐका नाही. लय येड्यावानी करते लेकरं. नको म्हणताय. ऊन किती आहे ग बाळा? काल पण कसं ऊन लागते?
आम्हाला ऊन नाही लागत.
आम्हाला वाटतं का झोपावा.
आम्हाला वाटतं तुझ्यावर यावं.
तर चलो.
अनघाची मम्मी चालली.
आलं का? मम्मी आली का? नाही, संध्याकाळी जाऊ भेटायला.
हा, आली.
तर तुझी मैत्रीण आली या.
मी काय करू?
तरी तो चालली आमच्या बरोबर बाजारला.
हा, ही मैत्री काय भेटत राहणार आहे.
हा, बाजार काय?
बाजार नाही ना परत.
आमची जीवताई तशी लय कामाची, भाजी विकू लागते. हा, भाजी विकू लागते जीवताई. तर चला, हा व्हिडिओ इथेच थांबवते.